श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, डेली रुटीनमध्ये खूप खूप स्वागत आहे. डेली रुटीनची मी शॉर्ट व्हिडिओ रोज टाकत असते, तुम्ही नक्की पाहावं. आवडत असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करावं, आवर्जून कमेंट करा. इथं मी देवपूजा करून झाल्यावर चहा चपाती खाल्ली नाश्त्यामध्ये. तूप लावून चहा चपाती खूप छान लागते. बऱ्यापैकी हाच नाश्ता असतो आमच्याकडे, छान लागतो. व नंतर आम्ही कपडे धुवून घेतली तिथं मी आईनी पटकन चहा नाश्ता झाल्यावर दोघींनी धुतली, त्यामुळे पटकन कपडे झालीत. मग उन्हातून कपडे धुवून आत आल्यावर मस्तपैकी सरबत केला कोकमचा. कोकमचा किंवा लिंबू सरबत उन्हाळ्यामध्ये खूप छान असतो प्यायला, एनर्जी राहते आणि शरीरासाठी पण चांगला असतो. बऱ्यापैकी कोकमचा सरबत पितो आम्ही. मग नंतर इथं भाकरी करून घेतल्या, बघा कशी टम्म फुगली आहे भाकरी गोबर गॅसवर. हा आमचा गोबर गॅस आहे आणि मागची शेगडी आहे तो सिलेंडरच्या टाकीचा गॅस आहे तो. मग अलीकडचा गोबर गॅस आहे, त्याच्यावरच मी भाकरी करते. मस्त भाकरी होतात तिथं बघा. मग भाकरी करून झाल्यावर बाकीचा स्वयंपाक आवरून घेतला. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.